महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
इनरव्हील क्लब ऑफ सांगोल्याचे अध्यक्ष सौ स्वाती अंकलगी यांच्या पुढाकाराने सांगोल्यातील प्रतिष्ठित व्यापारी सुनील पांडुरंग बुंजकर व अंकलगी परिवारातर्फे बुंजकर वस्ती येथील जिल्हा परिषदेच्या शाळेचा कायापालट झालेला दिसून येत आहे. इनरव्हील क्लबच्या हॅपी स्कूल प्रोजेक्टच्या अंतर्गत बुंजकर वस्ती येथील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवून परिसर सुंदर व आकर्षक बनवला गेला आहे. सध्याची जिल्हा परिषदेच्या शाळांची अवस्था व पालकांचा त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा. पालकांनी पुन्हा आपल्या मातृभाषेला जोपासावे. विद्यार्थी संख्येची चणचण किंवा चणचण जिल्हा परिषदेला भासू नये. इतर प्रायव्हेट शाळांप्रमाणे या शाळांचेही रुपडं बदलून विद्यार्थ्यांना आकर्षित करण्याच्या दृष्टीने शिक्षकांसहित जिल्हा परिषद व इनरव्हील क्लबसारख्या अनेक सेवाभावी संस्था असे विविध प्रोजेक्ट राबवत आहे. या प्रोजेक्टबाबत माहिती मिळताच सांगोल्यातील प्रतिष्ठित व्यापारी सुनील पांडुरंग बुंजकर यांनी देखील त्यांच्याच परिसरातील व त्यांच्याच शाळेमध्ये प्राथमिक शिक्षण घेतले असले कारणाने तसेच त्यांचे वडील कैलासवासी पांडुरंग बुंजकर हे देखील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षकाची नोकरी करत होते. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी देखील या शाळेला समृद्ध बनवण्याच्या दृष्टीने या प्रोजेक्टमध्ये हातभार लावला आहे. तसेच अंकलगी परिवारातर्फे या शाळेला पेव्हिंग ब्लॉकचे सहकार्य करण्यात आलं आहे. या प्रोजेक्टचा शुभारंभ प्रसंगी इनरव्हील क्लब ऑफ सांगोल्याच्या अध्यक्षा सौ स्वाती अंकलगी तसेच माजी अध्यक्ष सौ मंगल लाटणे, सौ माधुरी गुळमिरे, इनरव्हील सदस्या सौ अंकिता अणेकर, स्वाती ठोंबरे, सौ वंदना महिमकर, जिल्हा परिषद शाळेतील शिक्षिका स्मिता शिंदे गायकवाड, सारिका गवसने, पालक सौ शीतल जाधव, स्वंजली बुंजकर इत्यादी उपस्थित होते. या प्रोजेक्टचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. तसेच जिल्हा परिषदेच्या शाळांना पुन्हा एकदा उभारी यावी यासाठी दानशूर लोकांनी व सेवाभावी संस्थांनी पुढे यावे असे आवाहन यावेळेला इनरव्हील क्लब सांगोल्याच्या अध्यक्षा सौ स्वाती अंकलगी यांनी केलं.